Majalgaon विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रमेशराव आडसकर यांच्या प्रचारार्थ युवा नेते रणजित भैया आडसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत खरात आडगाव आणि शुक्लतीर्थ लिमगाव येथील नागरिकांची कॉर्नर बैठक शेजूळ निवास येथे चिंतेश जोशी मित्र परिवाराकडून घेण्यात आली. यावेळी अपक्ष उमेदवार रमेशराव आडसकर यांच्या विजयासाठीचा निश्चय व्यक्त करत या भागातून जास्तीत जास्त मतदान करून घेण्याचं आवाहन युवा नेते रणजित आडसकर यांनी उपस्थितांना केलं. या बैठकीला चिंतेश जोशी, विश्वनाथ दादा शेजूळ, गणेश बाप्पा शेजूळ, किरणदेव जोशी, दत्तात्रय शेजूळ, गोपाळ शेजूळ, कृष्णा शेजूळ, सतीश शेजूळ, दत्ता शिंदे, अण्णा राठोड, भीष्मा भोसले, प्रदीप शेजूळ, अमोल शेजूळ, प्रभाकर आढाव, लक्ष्मण रासवे, कौस्तुभ जोशी यांच्यासह या भागातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.